नमस्कार, मी आप्पासाहेब विठोबा पुकळे, राहणार bonewadi म्हसवड. आज या ठिकाणी मी जाहीर आवाहन करू इच्छितो की bonewadi येथे दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी कुस्त्याचे भव्य मैदान आयोजित केलं आहे. नालबंद्यानिमित्त या तिसरे वर्ष आहे. कुस्त्याच्या मैदानाचं चालू वर्ष तिसरं आहे. या नालबंद्यानिमित्त भव्य असं मोठ्या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी या कुस्तीचा आनंद घ्यावा असे मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने जाहीर आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात कुस्ती आयोजित केलेल्या आहेत. तरी bonewadi येथे म्हसवड मायणी रोडच्या बाजूलाच कुस्त्याचा फड आयोजित केलेला आहे. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी या कुस्तीचा आनंद लुटावा या निमित्ताने मी जाहीर आवाहन करतो.
नमस्कार, मी राघू विरकर, bonewadi. नालबंद्या निमित्ताने निकाली कुस्तीचे जंगी मैदान आयोजन केलेलं आहे. तरी या मैदानामध्ये नंबर एकला अ, दादा शेळके आणि मुन्ना जुंदुर्गे, दोन नंबरला समीर शेख, सागर तामखडे अशा अजून चटकदार कुस्त्या होणार आहेत. तरी सर्व पैलवानांनी याचा लाभ घ्यावा. नंबर एकचा देणगीदार आकाश सातपुते आणि दोन नंबर कुस्तीचे देणगीदार नगराध्यक्ष धनाजी माने आणि नंबर तीनचे कुस्तीदार कुस्ती देणगीदार गंगाराम विरकर, चार नंबरचे कुस्तीदार देणगीदार अ, लिंगप्पा सारोक यांनी दिलेले आहेत. आयोजन.
दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी bonewadi येथे bonewadi ग्रामस्थाच्या वतीने कुस्त्याचे नालबंद्यानिमित्त कुस्त्याचे जंगी मैदान आयोजित केले आहे. त्यानिमित्ताने मैदानाची पूर्ण तयारी झाली आहे. प्लस पार्किंगची व्यवस्था केली आहे, पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. याचा सर्व कुस्ती शौकीनांनी आणि मल मल्लांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी नारायण महादेव सरगर. दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी bonewadi म्हसवड येथे अं, जंगी कुस्त्याचे मैदान आयोजित केलेले आहे. तरी हे अं, तिसरं वर्ष आहे. दोन वर्ष एकदम अं, थाटामाटात कुस्त्याचे नियोजन केलेलं होतं आणि ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात कुस्त्या लावण्यात येणार आहेत. याचा सर्व वस्तादांनी, पैलवानांनी आणि अं, प्रेक्षकांनी लाभ घ्यावा एवढी विनंती.
आमच्या ट्रस्टीच्या कमिटीने ना आता चालू वर्ष चांगल्यापैकी आम्ही म- मैदान म्हणजे अ, भरवणार आहे आणि ह्याचा पैलवानांनी चांगल्यापैकी म्हणजे लाभ घ्यावा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.